Mangrulpir तालुक्यातील वानोजा गावालगत शेत शिवारात वसंत ऋतू येताच पळसाचे झाडे बहरू लागतात आणि लाल रंगाची चादर पांघरून जंगल बहरून जाते. मात्र याच परिसरात एक दुर्मिळ असलेला पिवळा पळस बहरलेला पाहायला मिळतोय. या दुर्मिळ पळसाच्या फुलांचा औषधासाठी वापर होत असल्याने या पळसाला महत्त्व आहे. वसंत ऋतूत फुललेले हे पळस झाड सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. होळी जवळ आला की हमखास आठवण होते ती पळसाच्या फुलांची. भर उन्हाळ्यात सगळी सृष्टी ओसाड पडू लागली असताना आपण रस्त्याने जाताना दूरवर नजर टाकली तर आपल्याला एक झाड फुललेले दिसते. ते म्हणजे केशरी रंगाची भरगच्च फुले लागलेली पळसाची झाड. यात केसरी पळस सगळ्यांनाच परिचयाचा आहे. मात्र मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा शेत शिवारात समृद्धी महामार्गाजवळ शेतकरी अनंत भगत यांच्या शेताच्या बांधावर दुर्मिळ असा पिवळा पळस आढळून आला आहे.
वाशिम जिल्ह्यात मंगरुळपीर तालुक्यामध्ये, मंगरुळपीर तालुक्यात असलेला येडशी फाटा लगतच अभयारण्य आहे. अभयारण्याच्या तोंडावर लगेच समृद्धी महामार्गाच्या जवळ असा असलेला शेत शिवारावर एक पिवळा पळस इथं आहे आणि याचे गुणधर्म फार महत्त्वाचे आहे. हा रेअर पळस असून याला वनस्पतीशास्त्रात मोठे महत्त्व आहे आणि आयुर्वेद शास्त्रात सुद्धा याचे महत्त्व आहे. आपल्यासोबत तज्ज्ञ मंडळी आलेली आहे. आपण त्यांच्यासोबत काही त्यांना प्रश्न करणार आहोत किंवा त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. पाहूया त्यांचं या विषयावर काय म्हणणं आहे.
पिवळा पळस हा अत्यंत दुर्मिळ समजला जातो. औषधांसाठी या फुलाचा उपयोग केला जातो. पिवळ्या पळसाच्या झाडाबद्दल सगळ्यांनाच आकर्षण आहे. या पळसाबद्दल वनस्पती शास्त्रज्ञांचे असे मत आहे की हा सगळा अल्बिनिझमचा प्रकार आहे. यामध्ये वनस्पतीतील रंगद्रव्यात बदल होतो. एरवी केशरी भगव्या रंगाचे आढळणारे पळस पिवळ्या रंगाचे आढळणे हा एक अल्गिलिझमचाच प्रकार आहे असे तज्ज्ञांचे मत आहे.
या झाडाला इथे आपल्या इंग्लिशमध्ये आपण yellow flame of the forest असं म्हणतो आणि याला वनस्पतीशास्त्राच्या भाषेमध्ये बुटिया मोनोस्पर्मा असं म्हणलं जातं. हे एक रेअर प्लांट म्हणून ओळखलं जातं. याला एंडेंजर्ड स्पेसीच्या यादीमध्ये भारत सरकारनं टाकलेलं आहे आणि हे अतिशय औषधीकारक गुणधर्म असल्यामुळे याला वनस्पतीचा राजा असं संबोधलं जातं आणि याला आयुर्वेदामध्ये विशेष महत्त्व आहे. काही अशा दुर्धर आजारावर, उदाहरणार्थ रक्तदाब, मधुमेह, त्यानंतर पोटाचे विविध आजार, त्याच्यानंतर स्त्रियामधील मासिक पाळीचे आजार, नपुसकत्व अशा विविध आजारावर याचा मुळापासून तर याच्या फुलापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काय केला जातो, वापर केला जातो. आयुर्वेदामध्ये त्याचा वापर कसा करायचा याविषयी ही डिटेल अशी माहिती दिलेली आहे. मुख्य गुणधर्म आहे की या वातावरणासोबत आपल्याला मिळून जुळून जाण्यासाठी आपण स्वतःमध्ये काही बदल घडवत असतो. जसं की माणसामध्ये सुद्धा या पर्यावरणामध्ये हे होण्यासाठी आपल्यामध्ये बदल घडले जातात, तसे या वनस्पतीमध्ये सुद्धा या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी काही बदल घडत असतात. त्या बदलाला आपण म्युटेशन असं म्हणतो. म्युटेशन होऊन त्या बदलामध्ये इकोटाईप्स तयार होत असतात आणि ते इकोटाईप्स म्हणजेच ह्या अशा प्रकारच्या वेगळा फुलाचा रंग असणाऱ्या वनस्पतीसुद्धा असू शकतात.
है इसके फूलों का सीज़न जनरली वसंत ऋतु यानी होली के दरमियान ही होता है। इस पेड़ में अपने आप में एक गुणवत्ता होती है कि ये अपने आप को ढल अलग अलग कलर में ढाल लेता है। जैसे कि बेसिकली नारंगी कलर का होता है, ये कभी पीले कलर में भी पाया जाता है, कहीं ये सफ़ेद कलर में भी पाया जाता है, कोई जगह ये काले कलर में भी पाया जाता है। विशेषतः काले कलर में मध्य प्रदेश में छिंदवाड़ा वन क्षेत्र में काले कलर का पलश पाया जाता है। वैसे तो इसका प्रजनन बीज से नहीं होता है, अगर बीज से होता तो लोग इसकी खेती भी करते थे, जो कि आज हमारे आयुर्वेद में बहुत महत्वपूर्ण है। इसके हर चीज़ बहुत महत्वपूर्ण है, बीज, जड़, मूल सब कुछ बहुत महत्वपूर्ण है। वैसे इस पेड़ को अपने आप में इसकी यही एक खासियत है कि ये कहीं मतलब आप इसकी उत्पत्ति नहीं कर सकते।
अतिशय दुर्मिळ असणाऱ्या या पिवळ्या पळसाचे संवर्धन व संरक्षण होणे आवश्यक आहे. नारंगी फुलांनी वसंत ऋतूत फुललेला पळस नंतर संपूर्ण जंगल लाल रंगाने बहरून जाते. पळस फुलांनी बहरलेल्या जंगलाला फ्लेम ऑफ फॉरेस्ट अशी इंग्रजी उपमा दिलेली आहे. पळसाला जसा आकार नाही तसाच त्याच्या सुंदर फुलांच्या रंगांनाही गंध नाही. परंतु फुललेला पळस सर्वांनाच आवडतो, कारण पळस फुलला की सर्व जंगल लाल रंगाने न्हावून जाते. पळसाच्या फुलातील द्रव्य शोषून मध तयार करण्यासाठी मधमाशा तसेच मैनेसह असंख्य पक्षी झाडावर येत असतात. वसंत पंचमीच्या पळसाच्या फुलांच्या रंगालाही विशेष महत्त्व आहे. तसेच पळसापासून मिळणाऱ्या बिया, फुले, पाने यामध्ये औषधी गुणधर्म असल्याने त्याचा वापरही औषधी गुणधर्म म्हणून मोठ्या प्रमाणात करण्यात येतो.
या पिवळ्या वनस्पतीचे किंवा पिवळ्या पळसाचे खूप महत्त्व असून आयुर्वेदामध्ये माझे मित्र डॉक्टर किरण मोरे यांनी आताच आपल्याला माहिती दिली आहे. माझा एक विद्यार्थी अमोल रघुवंशी याने आम्हाला या वृक्षापर्यंत आणून पोहोचवलं आणि मला असं वाटते की वसंत ऋतूमध्ये फुलणाऱ्या या वृक्षाचं औषधी वनस्पती दृष्टिकोनातून जे महत्त्व आहे त्या महत्त्वाचा चिकित्सक अभ्यास जर एखाद्या विद्यार्थ्यानं केला तर मला असं वाटते आयुर्वेदात आणि वनस्पतीशास्त्रामध्ये निश्चितच पुढे फायदा होईल आणि यातून आपल्याला या वनस्पतीचं संवर्धनही करता येईल आणि याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये सुद्धा करता येईल.
आज मैं यहाँ पर पलाश के पेड़ के बारे में आपको बताना चाहती हूँ। पलाश का पेड़ अपने आप में एक अनोखा पेड़ है। ये अपने आप को क्लाइमेटिक चेंजेस के अनुसार ढाल लेता है। कहीं वैसे तो ये वास्तविक नारंगी कलर का होता है, लेकिन ये क्लाइमेटिक चेंजेस के कारण कहीं सफ़ेद कलर, कहीं काला कलर, कहीं पीले कलर के फूल पाए जाते हैं। तो हाल ही में वाशिम ज़िले के काटेपूर्णा जंगल में एक पीला कलर का पलाश का पेड़ देखने को मिलता है। तो ये पीला कलर अपने आप में इसलिए अनोखा है कि इसके कोई बीजारोपण नहीं होता। ये पीले कलर, सफ़ेद कलर का हम उगा नहीं सकते, ये वास्तविक नारंगी कलर का ही होता है। तो ये पलाश के फूल का आयुर्वेदा में बहुत ज़्यादा इम्पोर्टेंस है। इस पलाश का फूल हर आयुर्वेदिक दवाइयों में इस्तेमाल किया जाता है। तो इस कारण इसकी डिमांड ज़्यादा है और लेकिन ये जो प्रजाति है पलाश की फूल की, ये विलुप्त होते जा रही है। तो इसे हमें बचाना है और इस पर हम काम कर रहे हैं।
लाल, नारंगी रंगाचा पळस सर्वत्र आढळून येतो, परंतु पिवळा आणि पांढरा पळस हा दुर्मिळ असतो. पिवळा पळस सुद्धा विदर्भातील अगदी मोजक्या ठिकाणी आढळून येतो. काळ्या रंगाचा पळस सुद्धा मध्य प्रदेशातील शिवनीच्या जंगलात असल्याचे प्रवास वर्णनात आढळून येतो. पिवळ्या पळसाबद्दल अद्यापपर्यंत पूर्ण संशोधन झालेले नाही. लाल, नारंगी फुलांबद्दल व त्याच्या गुणधर्माबद्दल आयुर्वेदामध्ये अभ्यास झालेला आहे. पिवळ्या व पांढऱ्या पळसाच्या झाडांचं संवर्धन तसेच संशोधन होणे अत्यंत आवश्यक असल्याचे पर्यावरणप्रेमी सांगतात. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel news, Mangrulpir, Washim.